नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. 2019 पासून चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये आमदार शेखर निकम यांच्या कामाचा आढावा घेत असताना पहा एक खास रिपोर्ट. सावर्डे, डेरवण, कोसबी, मुंडे, तळवडे, वांजोळी, तळसर, शिरगाव, नांदिवसे, ओवळी, रिकटोली, तिवडी आणि कोसुंब. 2019 नंतर कोसबी गावामध्ये 135 मीटर लांबीची तसेच 5 मीटर उंचीची गॅबियन वॉल, ज्या वॉलची रक्कम आहे 1 कोटी 50 लाख. बरोबरच आकले तिवरे या रस्त्यालगतही गॅबियन वॉल बांधण्यात आली. कोसबी गावाकडे आपण गेलो तर 24 कोटी रकमेचं धरण देखील बांधलेले पाहावयास मिळेल. मुंडेतर्फे सावर्डे धरण 32 कोटी रकमेचे असून काम पूर्णतः होत आहे. कोसुंबमधील 12 कोटी रकमेच्या धरणाचे कामकाज सुरू असून काही दिवसातच हे धरण पूर्ण होत आहे. दसपटी भागातील नांदिवसेचे धरण हे 12 कोटीचे असून ओळी गावचे धरण 26 कोटीच्या रकमेचे आहे. या धरणाची कामे अंतिम टप्प्यात आली असून 62 कोटी निधी मंजूर करून तिवरे धरणाचे देखील कामकाज सुरू होणार आहे. बरोबरच रिकटोली आणि तिवडी या दोन गावांमध्ये 55 कोटीचा निधी मंजूर करून धरण बांधण्यास मंजुरी मिळाली. आमदार शेखर निकम यांच्या प्रयत्नातून ही सर्व विकास कामे होत असतानाच वांजोळे येथील 24 कोटीच्या रकमेचे धरण मंजूर झाले असून 68 कोटी रकमेचे शिरगाव वेताळवाडी येथील धरणाचे काम सुरू आहे. राजेवाडी डेरवण धरण 24 कोटीचे रकमेचे असून मुंढेतर्फे सावर्डे हे धरण 32 कोटींचे मंजूर करण्यात आले आहे. आमदार शेखर निकम यांनी अशी अनेक टप्प्यात कोटीची महत्त्वाची कामे केली असून संबंधित गावातील नागरिकांना दिलासा देण्याचे मोठे काम देखील आमदार शेखर निकम यांनी केले. पाहताच डेरवण ते दुर्गेवाडी हा संपूर्ण रस्ता पुढे तळवडे गणेशखिंड मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर करून आणून आज लोकांना होणारी पायपीट देखील आमदार शेखर निकम यांनी संपुष्टात आणली. गणेशखिंड सावर्डे ते दुर्गेवाडी तळवडे रस्ता या रस्त्यावर 4 मोठे पूल बांधण्यात आले असून ठिकठिकाणी डोंगर दर्या खचण्याचे प्रमाण होत असल्याने RCC wall देखील बांधण्यात आले आहेत. असुर्डे ते नांदगाव कुठरे हा देखील रस्ता संपूर्ण कामकाज पूर्ण करून या मार्गावर देखील 4 मोठे पूल बांधण्यात आले आहेत. फक्त डेरवण दुर्गेवाडी पुरुष असुर्डे नांदगाव कुटरे हा इतकाच भाग पाहता यावर 450 कोटींचा निधी आमदार शेखर निकम यांच्याकडून खर्ची करण्यात आला. विकास कामांचा पाठपुरावा आमदार शेखर निकम यांच्याकडून सरकारकडे सातत्याने केल्याने संबंधित भागातील नागरिक समाधानी झाले असून पाण्याची होणारी वणवण ही देखील थांबली. आपण आता या सर्व व्हिडिओमध्ये पाहिले आमदार शेखर निकम यांनी विकास कामाचा मालिकेचा हा पहिला व्हिडिओ. तर मित्रहो, आपण अजून असे अनेक व्हिडिओ पाहणार आहोत. पाहत राहा मराठी समाचार चिपळूण. धन्यवाद.
माझे नाव दत्ताराम सुरेश गुजर. मी कोसबी गावचा ग्रामस्थ असून या गावात ह्या धरणाचे काम शेखर निकम सर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून मंजूर झालं आणि त्यानंतर गेले 2 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि ज्या वेळेला काम पूर्ण झालं तिथपासून फेब्रुवारी महिना ते मे महिन्यापर्यंत जो पाण्याचा सर्व वाड्यांना दुष्काळ असायचा तो दुष्काळ मुक्त गाव पाण्यापासून दुष्काळ मुक्त झालेला आहे. आणि आमच्या गावासोबतच फुरुस, एगाव पाखाडी, बादेकोंड, कुटरे, आगरवाडी, दुर्गावाडीचा धुमककोंड, तलवड्याचा काही भाग या भागांना या धरणामुळं पाण्याचा स्रोत वाढून तिथपासून त्या गावाचा सुद्धा पाण्याचा तुटवडा जो लाभ भासत होता तो तिथपासून पूर्णपणे संपलेला आहे. हे धरण पूर्ण होण्यापूर्वी साधारण जानेवारीपासून या गावाला पाण्यासाठी, या गावात सोबत फुरुस, कोसबी इतर सर्व गावांना पाण्यासाठी जी वणवण करायला लागत होती ती वणवण या धरण पूर्ण झाल्यामुळं पूर्णपणे थांबलेली आहे. आणि याचा लाभ टोटल या पंचक्रोशीतील सर्व गावांना झालेला आहे. आणि हे सर्व शेखर निकम यांच्या पाठपुराव्यामुळं आणि त्यांनी मंजूर केलेल्या या धरणामुळं झालेलं आहे. या.